महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे, पण सध्या शहरात चर्चा आहे ती राजकीय रणधुमाळीची. 15 जानेवारीला पुणे महानगरपालिका निवडणूक होत असून यंदा लढत चौरंगी आहे. भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि एकत्र आलेले राष्ट्रवादीचे दोन गट. भाजपने 165 जागांवर उमेदवार उभे करत नव्या राजकीय प्रयोग केला आहे. त्यांचं घोषणापत्र कॉर्पोरेट स्टाईलमध्ये चॅट्स आणि टाइमलाईनसह सादर झाल्याने तरुण मतदारांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. दुसरीकडे काँग्रेसने थेट हल्ला करत म्हटलंय, पुण्याचे कारभारी बदलायलाच हवेत. भाजपवर विकासात अपयश आणि भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. सर्वात मोठं ट्विस्ट म्हणजे शरद पवार आणि अजित पवार गट पुन्हा एकत्र आणि निवडणुकीत सोबत लढण्याची घोषणा. यातच भाजप शिंदे शिवसेना युतीत जागा वाटपवरून मतभेद, त्यामुळे काही ठिकाणी स्वतंत्र लढतीची शक्यता. एकंदर काय, पुण्यात राजकारण तापलंय, समीकरण बदलतायत आणि निवडणुकीचा फीवर शिगेला पोहोचलाय. पुढचे काही दिवस पुण्याच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार आहेत, हे मात्र नक्की.